एका आजीच्या अंगणात दोन तीन पेरूची झाडं होती. ती रोज सकाळी त्याच्यावरची पेरू तोडायची आणि बाजारात जाऊन विकायची. त्यातून मिळणारे पैसे हेच तिचं छोटंसं जग होतं. एके दिवशी अचानक एक खट्याळ माकड झाडावर आलं आणि सगळे पेरू उद्ध्वस्त करून टाकले. आजी त्याला खूप ओरडली. माकड पळून गेला. त्या दिवशी आजी बाजारात जाऊ शकली नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच, तोच माकड झाडावर येऊन पेरू तोडू टाकू लागला. आजी म्हणाली, काल तुला ओरडले तरी तू आज पुन्हा आलास. आज शांतपणे समजावते, असं करू नको बाबा. पण माकड काही ऐकायला तयारच नव्हतं. पेरू तोडताना अचानक फांदी तुटली आणि माकड खाली पडला. आजीला त्याची दया आली. ती धावत गेली आणि म्हणाली, लागलं का रे बाळा? थांब, मी मलम लावते. आजीने प्रेमाने त्याच्या जखमावर औषध लावलं. माकडाला स्वतःच्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला. तो आजीची माफी मागितला. आजी हसली आणि म्हणाली, माफ केलं रे बाबा, पण आता चांगलं वाग आणि चल आता घरात आराम कर. त्या दिवसापासून माकड आजीचा चांगला मित्र झाला. आणि काय आश्चर्य, तो रोज सकाळी स्वतःच्या हाताने पेरू तोडून आजीला देऊ लागला आणि दोघं मिळून बाजारात जाऊन पेरूही विकू लागले. अशा प्रकारे ते दोघं आनंदाने राहू लागले. तात्पर्य, जे रागाने जिंकता येत नाही ते प्रेमाने जिंकता येतं. अशाच छान छान गोष्टींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.